आताच्या आधुनिक रामेश्वर भट्टाने, मंबाजी भट्टाच्या वंशजांनी जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी बुवा बाईच नाही तर बुवा पण पाठवलेला आहे. हा बावीसकर नावाचा बुवा आणि ती संगीता वानखेडे नावाची बाई, म्हणजे बुवा आणि बाई दोघांना पण जरांगेच्या मागे लावून जरांगे पाटलांचं आंदोलन दाबून टाकण्याचा प्रयत्न आधुनिक मंबाजी भट्टाच्या माध्यमातून केला जात आहे. मानव अधिकारासाठी आत्तापर्यंत भारतातच नाही तर संपूर्ण जगामध्ये जेव्हा जेव्हा जी जी आंदोलनं उभी करण्यात आली ती ती आंदोलनं सत्ताधाऱ्यांनी कधी पैशाच्या बळावर, कधी पोलिसांच्या बळावर, कधी चारित्र्य हननांच्या बळावर किंवा कधी बदनामीच्या बळावर मानवी कल्याणासाठी, मानवी हक्क आणि अधिकारासाठी चालणारी आंदोलनं अशीच कुचलून टाकलेली आहेत, संपवून टाकलेली आहेत, उद्ध्वस्त करून टाकलेली आहेत, ती नष्ट करून टाकलेली आहेत. इतिहासामध्ये आपण वाचतो, तुकाराम महाराज ज्या वेळेस पुणे आणि पुणे परिसरामध्ये इथल्या ब्राह्मणेतर समाजाला ब्राह्मणवादाच्या विरोधामध्ये जागृत करत होते, ब्राह्मणांच्या वेद आणि उपनिषदांच्या विरोधामध्ये जाऊन, श्रुती आणि स्मृतीच्या विरोधामध्ये जाऊन इथल्या ब्राह्मणेतर लोकांना जगण्याची नवी दिशा दाखवत होते. भलेही त्यांचा जातीव्यवस्थेला विरोध नसेल, धर्मव्यवस्थेलाही विरोध नसेल, अस्पृश्यतेलाही विरोध नसेल, पण ब्राह्मणशाहीच्या विरोधामध्ये बंड करण्याचं सामर्थ्य तुकोबामध्ये होतं. आणि त्या तुकोबाला बदनाम करण्यासाठी, तुकोबांनी हे काम करू नये हे रोखण्यासाठी, तुकोबाची बदनामी करण्यासाठी पुण्यातील रामेश्वर भट आणि मंबाजी भट या दोन ब्राह्मणांनी तुकाराम महाराजांना वेगवेगळ्या पद्धतीनं त्रास दिला, अडचणी आणल्या, बदनामी केली, तरीही तुकाराम महाराज त्यांना आवरले नाहीत. मग त्यांनी तुकाराम महाराजांचं चारित्र्य हनन करण्यासाठी, तुकाराम महाराजांचं चारित्र्य हनन करण्यासाठी बाई पाठवली आणि ती बाई तुकाराम महाराजांच्या पुढे जाऊन उभी राहिली. पण तुकाराम महाराज तिच्याकडं कुठला रिस्पॉन्स देतच नाहीत, कारण महाराजांच्या मनामध्ये त्या बाईबद्दल असं कुठलं काही विषयच नव्हता.
तरीही त्या बाईला पाहून त्यावेळेस तुकाराम महाराज म्हणाले होते, जा आई येऊ तू माते का करशी सायास, आम्ही विष्णुदास नोहे तैसे. विष्णुदास ह्या शब्दाचा अर्थ आपण समजून घेणं फार गरजेचं आहे. आम्ही विष्णुदास नोहे तैसे, परावया नारी आम्हा रखुमाई समान. असं म्हणून जी बाई तुकाराम महाराजांचं चारित्र्य हरण करण्यासाठी रामेश्वर भट्टांनी मंबाजी भट्टांनी पाठवली होती, त्याच बाईचा तुकाराम महाराजांनी रखुमाई समान सन्मान करून तिला परत पाठवून दिली. ही तुकोबाची संस्कृती आहे. आणि काल जो मनोज जरांगेच्या कानामध्ये, त्यावेळेस तर फक्त मंबाजी भट आणि रामेश्वर भट्टांनी बाईच पाठवली होती. आताच्या आधुनिक रामेश्वर भट्टाने मंबाजी भट्टाच्या वंशजांनी जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी बुवा बाईच नाही तर बुवा पण पाठवलेला आहे. हा बाविस्कर नावाचा बुवा आणि ती संगीता वानखेडे नावाची बाई, म्हणजे बुवा आणि बाई दोघांना पण जरांगेच्या मागे लावून जरांगे पाटलांचं आंदोलन दाबून टाकण्याचा प्रयत्न आधुनिक मंबाजी भट्टाच्या आधुनिक मंबाजी भट्टाच्या माध्यमातून केलं जात आहे. त्यामुळं हे कीर्तनकार हा जरी हिंदूंचा आंतरिक प्रश्न जरी असला तरी आरक्षण हा हिंदूंचा आंतरिक प्रश्न नाही. त्या आरक्षणाचा जो काही संबंध आहे तो घटनेशी संबंध आहे. आणि ज्या ज्या वेळेस लोक त्यांच्या घटनात्मक हक्क आणि अधिकारासाठी पेटून उठतात, संघर्ष करतात, स्वतःचं घर दार तारुण्य संसार बलिदान देण्यासाठी तयार असतात, अशा लोकांना खरं तर बदनाम करण्यापासून वाचवणं हे समाजातील शिक्षित, सुशिक्षित आणि जाणकार लोकांचं काम असतं. त्यांच्या बाजूनं उभं राहणं. अशी आंदोलनं सहजासहजी उभी राहत नाहीत. अशी आंदोलनं ज्या ज्या वेळेस उभी राहतात त्या आंदोलनांना प्रोटेक्ट करणं, कवच देणं हे कुठल्याही सहनशील सनदशीर मार्गाने संविधानिक लोकशाहीमध्ये जगणाऱ्या व्यक्तींचं, लोकांचं कर्तव्य असतं. ते कर्तव्य पार पाडणं हे भारतीय नागरिक म्हणून माझं कर्तव्य आहे असं मी मानतो. जात आणि धर्माचा विषय आपण नंतर घेऊ. खरं तर जरांगे पाटलांच्या कानात जाऊन तुकाराम महाराजांची व्हॉट्सअपवर तुकाराम महाराजांचा मेसेज आला होता का त्या बाविस्करला, का फेसबुकवर आला होता का अजून कुठल्या माध्यमातून आला होता मला माहीत नाही. पण तुकाराम महाराजांना वैकुंठामध्ये पाठवणाऱ्यांच्या अवलादींनी तर त्याला तिथं पाठवलं नसेल ना, किंवा त्यांचा तर मेसेज त्याला आला नसेल ना, हा सुद्धा विचार होणं फार काळाची गरज आहे. असे जे लोक स्वतःला महाराज म्हणून घेतात ना आणि कीर्तन करीत फिरतात, ते फुकट फिरत नाहीत. अशा लोकांसाठी सुद्धा तुकाराम महाराज फार छान बोलतात. कीर्तनाचा विकरा मातेशी गमन. जे लोक कीर्तनाची विक्री करून धन कमावतात आणि स्वतःला महाराज म्हणून घेतात आणि तुकाराम महाराजांच्या नावाने, धर्माच्या नावाने मानवी हक्कासाठी लढणाऱ्या लोकांना भावनिक करून, त्यांना ब्लॅकमेल करून त्यांची आंदोलनं मारून टाकण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांसाठी तुकाराम महाराज म्हणतात, कीर्तनाचा विकरा मातेशी गमन, धन खाई भाड चांडाळतो. कीर्तनाचा विक्री करणारा व्यक्ती मातेशी गमन करण्याच्या लायक आहे. धन खाई भाड चांडाळतो, धन खाणारा भाड खाणारा असा व्यक्ती हा चांडाळ आहे. आणि अशा चांडाळ व्यक्तींनी तुकाराम महाराजांचा संदेश एखाद्या शीलवान, चारित्र्यवान आणि समाजासाठी संपूर्ण कुटुंब, घरदार आणि संसार उद्ध्वस्त करणाऱ्या व्यक्तीच्या कानामध्ये जाऊन सांगणं हा सुद्धा तुकाराम महाराजांचा अपमानच आहे. तुकाराम महाराजांचं नाव घेऊन तुकाराम महाराजांच्या विरोधात कृती करणे हा सुद्धा तुकाराम महाराजांचा अवमानच आहे. है ना? स्वतःला महाराज म्हणून घ्यायचं आणि लोकांच्या मूलभूत हक्कासाठी चाललेल्या लढ्यामध्ये धर्माच्या नावाने ब्लॅकमेल करायचं, धर्माच्या नावाने भावनिक करायचं, साधू संतांच्या नावाने भावनिक करून ती आंदोलनं मारून टाकणे ही संस्कृती तुकाराम महाराजांच्या कुठल्याच गाथेमध्ये, कथेमध्ये आणि संशोधनात बसत नाही. त्यामुळे तो जरांगे पाटलांचं आंदोलन बदनाम करण्यासाठी ही जी बाई आणि बुवा काम करत आहे, या बाई आणि बुवा दोघांपासून सुद्धा परवा तुकाराम महाराजांचीही बदनामी झाली बाईमुळं, आणि आता तर एका बाईमुळं तुकारामाची बदनामी झाली नाही म्हणून आता मंबाजी पंत आणि रामेश्वर भट्टाच्या वंशजांनी जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी बाईही पाठवली आणि बुवाही पाठवलेला आहे. त्यामुळं या बाईला आणि बुवाला त्यांच्याच ठिकाणी ठेवून आपण आपलं आंदोलन कसं यशस्वी करता येईल यासाठी मनोज जरांगे पाटलाच्या मागे समाजाने उभं राहणं काळाची गरज आहे. अशा बाया आणि असे बुवा यांनी आत्तापर्यंत अशाच पद्धतीने त्यांचा वापर केलेला आहे, पण हा वापर आपल्या मूलभूत हक्क आणि अधिकारांचा खून करण्यासाठी होऊ नये याची जबाबदारी ज्यांना हे हक्क आणि अधिकार हवे आहेत, ज्यांना हे आरक्षण हवं आहे, त्या सगळ्या आरक्षणवाद्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या सोबत उभं राहून त्यांना बळ देण्याचं काम.